शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य पुतळा शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून गोदरे या ठिकाणी उभा राहतोय. आज जुन्नर तालुक्यामध्ये आपण पाहतोय लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे. शरददादांनी राबवलेल्या ह्या उपक्रमाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज आपल्या जुन्नर भूमीमध्ये जिथं खरं तर शिव शिवरायांचा जन्म झाला त्या जन्मभूमीमध्ये आज जवळजवळ चारशे एकतीस फुटाचा शिवाजी महाराजांचा पुतळा उभा राहतोय आणि तसंच ध्वज त्याच्यापेक्षा उंच म्हणजे जवळजवळ पाचशे फुटाचा ध्वज असा हा जो उपक्रम आदरणीय माजी आमदार शरददादा सोनवणे यांनी घेतला आहे. प्रथमतः त्याबद्दल तालुक्याच्या सर्व शिवभक्तांच्या वतीने आणि तमाम तालुक्यातल्या सर्व जनतेच्या वतीने मी त्यांचा आभार मानतो. खरं तर हे खूप पूर्वीच व्हायला पाहिजे होतं, परंतु हरकत नाही, देर आहे दुरुस्त आहे या युक्तीप्रमाणे आज शरददादांनी जो उपक्रम राबवला आहे त्याबद्दल मी सर्व शिवभक्तांच्या वतीने त्यांचा आभार मानत असताना अतिशय चांगला उपक्रम आणि त्यातही पुढे एक मंदिर असे बरंच मोठा तिथं खरं तर संच उभा राहणार आहे. परंतु आज जो कार्यक्रम होत आहे त्याला मी सर्वांच्या वतीने शुभेच्छा देत असताना आज आपले छत्रपती संभाजी महाराजांच्या हस्ते खरं तर हा कार्यक्रम होतोय. मी त्यांचाही या जुन्नर नगरीमध्ये स्वागत करतो आणि या कार्यक्रमाला तमाम शिवभक्तांच्या वतीने शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.